नमस्कार, R P recipe and vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत chicken biryani. तर चिकन बिर्याणीसाठी लागणारं साहित्य तर आपण घेऊन आलेलो आहोतच. फक्त चिकन बिर्याणीसाठी चिकन लागणार आहे, त्यामुळे चिकन आणायला मला इथून मार्केटमध्ये जायला लागणार आहे आणि मार्केट तर इथून पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर आता पहिले मार्केटमध्ये जाऊन मी चिकन घेऊन येते, नंतर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इकडे मी आणि श्रेया आम्ही दोघीजणी चिकन आणायला चाललेलो आहोत आणि रस्त्याने चालतोय. आता पाच मिनिटातच आम्ही पोहोचू चिकन शॉपपर्यंत. महाडचा मुंबई गोवा हायवे आणि हायवेच्या त्या साईडला चिकन सेंटर आहे आणि हा चांभारखिंडीतून जाणारा रस्ता आहे, चांभारखिंडीतून महाडला जाणारा. हायवेच्या पलीकडे इकडे महानगरचा सी एन जी पंप आहे, तिथे सुद्धा भरपूर सारी गर्दी असते आणि सी एन जी पंपाच्या पुढेच चिकन सेंटर आहे, तिथे मच्छीचं सुद्धा मार्केट आहे, मच्छी मार्केट आणि चिकन सेंटर पण आहे. भरपूर सारी गर्दी असते. तर आज गर्दी आहे की नाही ते आपण पाहूयात.
आता आम्ही इथे चिकन सेंटरच्या जवळ आलेलो आहोत. आज तशी काहीच गर्दी नाही आहे, नाहीतर रोज भरपूर सारी गर्दी असते, कारण इथे चिकन एकदम फ्रेश मिळतो. कलेजी पेटा वगैरे एकदम फ्रेश असतो. फ्रीजमधलं चिकन वगैरे इथे अजिबात दिलं जात नाही. आणि बाजूलाच इथे हे फिश मार्केट आहे. भरपूर सारं मोठं हे मच्छी मार्केट आहे, पण मच्छीसुद्धा इथे असते बऱ्यापैकी चांगली, पण तेवढीच महागसुद्धा दिली जाते मच्छी आणि किलोच्या प्रमाणात मिळते. आता आपलं चिकन घेऊन झालेलं आहे.
चिकन घेऊन तर आपण घरी आलेलो आहोत. घरी येऊन चिकन मॅरिनेटसुद्धा करून ठेवलेलं आणि इथे बासमती तांदळांचा भातसुद्धा करत ठेवलं होतं. आणि इथे आपले तांदूळसुद्धा ऐंशी ते नव्वद टक्के इतके शिजून झालेले आहेत, कारण आपल्याला एवढेच तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारेच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत, पूर्णसुद्धा शिजवायचे नाही आणि एकदम कच्चेसुद्धा ठेवायचे नाहीत. इथे तांदूळ तर आपले शिजलेले आहेत. आता यात गॅस बंद करून घेतलेला आहे. तर यातलं पाणी आपण एका जाळीमध्ये काढून घेऊयात आणि हे तांदूळ पूर्णपणे भात हा थंड होण्यासाठी आपण ठेवून घेणार आहोत. आणि इथे कढईसुद्धा ठेवलेली आहे गॅसवर, कारण आपल्याला जो कांदा आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे पूर्णपणे कुरकुरीत असा. त्यासाठी मी इथे कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे. कांदा कट करून आपल्याला त्याला असा वेगवेगळा करून घ्यायचा आहे. इथे आपण फ्राय करण्यासाठी तर कांदा घेतलेला आहे. तेलसुद्धा चांगलं तापवून घ्यायचं आहे. तेल पूर्णपणे तापलं की त्यामध्ये आपल्याला नंतर कांदा ॲड करून घ्यायचा आहे. तर आता आपण पहिले इथे तेल तापवून घेऊयात. इथे आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, पण टोमॅटोची पेस्ट एकदम बारीक नाही करायची. पहा, अशा प्रकारे टोमॅटोचे तुकडे राहतील थोडेफार, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आलं लसूण पेस्ट ही सुद्धा आपण करून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट आपण दोन पेस्ट करून घेतलेल्या आहेत. आणि इकडे आपला कांदासुद्धा आपण कट करून घेतलेला आहे.
आपण अर्धा किलोची बिर्याणी करणार आहोत, त्यामुळे अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. तर अर्धा किलो कांद्यांमधला अर्धा कांदा आपण फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे, पाव कांदा पाव कांदे होतील एवढे आपण फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत आणि बाकीचे कांदे आपण ग्रेव्हीसाठी घेतलेले आहेत. इथे आपला तेलसुद्धा चांगला तापलेला आहे. तेलामध्ये आपण कांदा सोडून घेऊयात. अशा प्रकारे आपला कांदा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे, पूर्णपणे सुटसुटीत होईल असा. आणि कांदा पूर्णपणे खरपूस लाल रंगावर म्हणजे एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला सर्व कांदासुद्धा तेलामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता आपण कांदा तेलामध्ये अलटीपलटी करून घेऊयात, म्हणजे तो पूर्णपणे दोन्ही साईडून फ्राय होऊन जाईल. आता आपण फास्ट गॅसवरच हा कांदा पूर्णपणे तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घेऊयात. पहा, पूर्णपणे असा सुटसुटीत आपला भात झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला भात पूर्णपणे सुटसुटीत आणि सत्तर ते ऐंशी टक्के होईल इतकं शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे सुद्धा नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं नाही. आता इकडे आपला भातसुद्धा तयार आहे आणि आता फक्त आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. इकडे आपला कांदासुद्धा मस्तपैकी असा फ्राय झालेला आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. अजिबात कच्चा कांदा राहिलेला नाही, पूर्णपणे असा कुरकुरीत आणि लालसर कांदा झालेला आहे. आता आपण हा कांदा सर्व तेलामधून काढून घेऊयात. आता कुरकुरीत आपल्याला कांदा करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचे असे बारीक तुकडे होऊन जातील. आता इथे आपला कांदा तर फ्राय करून झालेला आहे. हा अर्धा किलो चिकन आहे, ह्याला पूर्णपणे मीठ मसाला, हळद, चिकन बिर्याणी मसाला, कसुरी मेथी आणि आपले खडे मसाले, सर्व मसाले त्यामध्ये ॲड करून चांगला मॅरिनेट करून ठेवला. आपला बिर्याणीचा राईस कलरफुल होण्यासाठी आपण इथे एक ग्रीन आणि ऑरेंज असे दोन कलर घेतलेले आहेत. ते ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेतलेत तरी चालेल आणि नाही घेतलेत तरीसुद्धा चालेल. आपला इथे तेल तर पूर्णपणे तापलेलं आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी यामध्ये खडे मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे आपण घेतलेला आहे तेजपत्ता, इथे लवंग, चव आणि चक्री फूल. इथे आपण सर्व खडे मसाले तर त्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आता त्यातच आपण ग्रेव्हीसाठी सर्व कांदासुद्धा मिक्स करून घेणार आहोत. आता पूर्णपणे आपण कांदा सर्व तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण पूर्णपणे हा कांदा शिजवून घेऊयात एकदम नरम होईपर्यंत. इथे आपला कांदा ऐंशी टक्के तर शिजलेला आहे, पूर्णपणे नरम झालेला आहे कांदा. त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट जी करून घेतलेली ती सुद्धा मिक्स करून घेऊयात.
कांदा पूर्णपणे शिजला म्हणजे ऐंशी टक्के कांदा आपला शिजला ना कीच त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट मिक्स करून घ्यायची. आधी अजिबात कांद्यासोबतच आलं लसूण पेस्ट अजिबात मिक्स करून घ्यायची नाही. आता इथे आपली सर्व आलं लसूण पेस्टसुद्धा मिक्स करून झालेली आहे. तर ते कांद्यामध्ये आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. आता त्यासोबतच ही आलं लसूण पेस्टसुद्धा आपण पूर्णपणे शिजवून घेऊयात. आपल्या इथे आलं लसूण तर कांद्यामध्ये फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण ही टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. पूर्णपणे आपल्याला बारीक पेस्ट नाही करून घ्यायची, थोडंफार त्यामध्ये टोमॅटोचे पीस राहतील अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता ही सुद्धा आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण ही टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा कांद्यामध्ये पूर्णपणे शिजवून घेऊयात. इथे आपलं टोमॅटोची पण पेस्ट चांगली कांद्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्या इथे शिजलेला आहे. पहा, इथे आपली पूर्णपणे अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. इथे आपण घेतलेले पाव चमचा हळद, इथे पाव चमचा होईल इतकं हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा धणेपूड घेतलेली आहे, एक चमचा आपला आगरी कोळी घरगुती मसाला घेतलेला आहे, दीड चमचा घेतोय आपण, एक ते दीड चमचा. इथे आपण पाव चमचा आपला आगरी कोळी घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. इकडे आपण अर्धा चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. दोन चमचे आपल्याला बिर्याणी मसाला घ्यायचा आहे, चिकन बिर्याणी मसाला. हे पहा, आपण इथे दोन चमचा चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे. इथे आपले सर्व मसाले ॲड करून झालेले आहेत. आता हे सर्व आपण ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घेऊयात. इथे आपण कमी कमी मसाल्यांचं प्रमाण घेतलेलं आहे, कारण सर्व मसाले आपण मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा मिक्स करून घेतलेले आहेत, त्यामुळे ग्रेव्हीमध्ये आपण मसाल्यांचं प्रमाण कमी कमीच घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही मंद गॅसवरच शिजवून घेऊयात. इथे आपल्या ग्रेव्हीला मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे. पहा, मसालेसुद्धा ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे मुरलेले आहेत. आता आपण ह्याला मस्तपैकी पूर्णपणे अलटीपलटी एकत्रित करून घेऊयात. पहा, इथे आपली ग्रेव्ही मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. आता हे चिकनसुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. हे पहा, हे पूर्णपणे चिकन आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. केलात तर नॉर्मली अर्धा कप इतकाच आपल्याला ग्रेव्हीमध्ये पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण जो मसाल्याचा पाणी होता तो अर्धा कपच होईल इतकाच तोच पाणी आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
याशिवाय दुसरं पाणी आपल्याला अजिबात ग्रेव्हीमध्ये घ्यायचं नाही. आता आपण चिकन ग्रेव्हीला मिक्स करून घेऊयात ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे. मस्तपैकी आपल्याला झणझणीत असं सुकं चिकन करून घ्यायचं आहे. आपण इथे सर्व चिकनसुद्धा ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे वाफेवर शिजवून घेऊयात, म्हणजे चिकन आपलं पूर्णपणे मस्त शिजवून निघेल. आपण यामध्ये मीठ घेतलं नव्हतं, त्यामुळे आपण वरून चवीपुरतं मीठसुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार चवीनुसार मीठ ॲड करून घ्या. परत एकदा आपण चिकन अल्टीपल्टी करून घेऊयात. आता आपण चिकन वाफवण्यासाठी ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. चिकन वाफवण्यासाठी आपण ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला चिकन आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला चिकन अल्टीपल्टीसुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं चिकन करपायला नको म्हणून. आता आपण ह्याला मंद गॅसवरच शिजवून घेऊयात. इथे आपला भातसुद्धा सुटसुटीत झालेला आहे. त्यामध्ये आपण हे फूड कलर ॲड करून घेणार आहोत. आपण ते कलर अशा प्रकारे ॲड करून घेणार आहोत, पण आपल्याला जास्तसुद्धा कलर ॲड करून नाही त्यामध्ये घ्यायचं. नॉर्मली लाईट लाईटच आपण कलर मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त कलर ॲड केलात तरीसुद्धा चालेल. आपण इथे लाईट लाईटच असं कलर मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ते त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. ते आपलं कलरफुल राईससुद्धा झालेला आहे. एकदम जास्तीचा कलरसुद्धा आपण ह्यामध्ये ॲड नाही केला आहे. लाईट लाईटच आपण इथे कलर मिक्स करून घेतलेला आहे. पण आता ह्यावरचं झाकण काढून घेतोय, म्हणजे चिकन आपल्याला परत एकदा अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे, खाली करपायला नको म्हणून. हे पहा, चिकन आपण अल्टीपल्टी करून घेऊयात. आपला चिकन खाली करपलेला सुद्धा नाही, कारण आपल्याला पूर्णपणे चिकन मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे. आता परत एकदा दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. झाकणामधलं पाणी आहे ते आपल्याला अजिबात त्यामध्ये ॲड करायचं नाही, नाहीतर मग ग्रेव्हीमध्ये पूर्णपणे पाणी होऊन जाईल. आता पंधरा मिनिटासाठी आपण शिजवून घेऊयात. आपले इथे पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथं आपण झाकण काढून घेतोय, कारण आपलं चिकनसुद्धा तयार झालेलं आहे. इथे आपलं चिकनसुद्धा पूर्णपणे शिजलेलं आहे आणि मस्तपैकी असा वाससुद्धा सुटलेला आहे. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेणार आहोत. वरून आपण इथे कोथिंबीर मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये कोथिंबीरसुद्धा आपण चिकनमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. आणि इथे आपलं पूर्णपणे चिकन शिजलेलं आहे. आपण गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. हे पहा, आपला इथे चिकन सुक्कं तयार झालेलं आहे बिर्याणीसाठीचं. आता आपण लगेचच थर लावून घेऊयात.
आपण इथे आता टोप घेतलेला आहे. टोपामध्ये आपल्याला बिर्याणीचे थर लावून घ्यायचे. आपण आता ह्यामध्ये बिर्याणीचे थर लावून घेणार आहोत. खाली आपण पहिले थोडंसं चिकन घेऊयात. खाली आपण थोडं चिकन ठेवून घेतलेलं आहे. आता त्यावर आपण भाताचे सुद्धा थर लावून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला भात पसरवून घ्यायचा आहे. आपण गॅस मंदच ठेवलेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारे भात पसरवून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपल्याला असं चिकनचा थर लावून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या इथे सर्व चिकनसुद्धा थराला लावून झालेलं आहे. इथे पूर्णपणे आपलं चिकनचा थर झालेला आहे. इथे आपण जो राहिलेला भाताचा थर आहे तो सुद्धा लावून घेऊयात. असं आपल्याला ते भात सुद्धा पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे. भाताचा सुद्धा पूर्णपणे थर लावून झालेला आहे. सर्व भात सुद्धा आपण थराला लावून घेतलेला आहे. आपण थरावर भात तर लावून घेतलेला आहे. आपण जो कांदा घेतलेला तो आपल्याला अशा प्रकारे चुरून घ्यायचा आहे आणि तो पूर्णपणे असं बिर्याणीवर पसरवून घ्यायचा आहे. आपण जे थर लावून घेतलेले आहेत ना, तिथे आपल्याला अशा प्रकारे हा कांदा पसरवून घ्यायचा आहे. पहा, इथे आपण कांदा चुरून घेतलेला आहे आणि पसरवून सुद्धा घेतलेला आहे. आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली ती सुद्धा आपण वरून पसरवून घेणार आहोत. इथे आपली कोथिंबीर सुद्धा पूर्णपणे पसरवून झालेली आहे. आपलं थरावर कोथिंबीर आणि कांदा टाकून झालं ना की थोडंफार असा गावठी आपला तूप असतो ना, तो त्यावर वरती ठेवून द्यायचा, म्हणजे छान असा वास येतो. आपल्या इथे थरावर आता पूर्णपणे तूप वगैरे ठेवून झालेलं आहे. तूप आपण गरम गरमच घेतला होता. आता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत. हा झाकण आपण पाच ते दहा मिनिटावर ठेवून घेणार आहोत, कारण आपल्याला मंद गॅसवरच बिर्याणी परत एकदा शिजवून घ्यायची, म्हणजे चांगला असा वास सुटतो. ह्यावर आपण इथे एक जड भांडं म्हणून खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे तो एकदम जड आहे, त्याची वाफ अजिबात बाहेर जाणार नाही. तर आता मंद गॅसवरच आपण पाच ते दहा मिनिटं बिर्याणी मस्तपैकी अशी शिजवून घेऊयात. इथे आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेतोय. ह्यावरचं झाकण आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. पहा, ह्यावरचं झाकणसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे आणि छानपैकी असा आपल्या बिर्याणीचा वास सुटलेला आहे. इकडे इथे आपले एकदम मस्तपैकी अशी बिर्याणी तयार झालेली आहे. आपण आता ही पाहूयात, त्यामध्ये कालता टाकून पहा, थर सुद्धा आपले खूप छान लागलेले आहेत आणि एकदम मस्तपैकी आपली इथे बिर्याणी तयार झालेली आहे.
इथे आपली एकदम झणझणीत अशी chicken biryani तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.